सगळ्यांच्या मध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे मी नव्वद ते बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले मी राहिलोय एवढं माणसामध्ये मिसळून सारख्या गराड्यामध्ये राहणारा मुख्यमंत्री मी या पहिलाच बघितला मीडियात आमचे एकनाथ रावांचे एवढे फॅन नसल्यामुळे आमचा कुठला फोटोच येत नाही पुस्तकाच्या मुखपृष्ठावर शिंदे साहेबांचे गुरुवंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्म आनंद तिघे साहेबांचा फोटो हवा होता असं माझं मत आहे काय मला डॉक्टर प्रदीप ढवळ जरा उदयला विचारायच्या होती थोडा माझा सल्ला घ्यायचा होता त्याच्यातली निम्मी आरती तर माझीच लोक आहेत निरंजन डावकरे काय प्रताप काय दीपक काय तिकड उदय काय परंतु शिंदे साहेब असे वाचतात की माझे कधी पळून नेले कळलंच नाही ने मला आणि त्याच्यावर नाही मलाही घेऊन गेले त्यांच्यावर अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असते काय आज एक आगळा वेगळा कार्यक्रम तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये मा होतोय ठाण्याच्या परिसरामध्ये होतोय आणि त्यांना महामहीम राज्यपाल महोदयांनी राज्यपाल पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर पहिलाच कार्यक्रम होतोय तो मुख्यमंत्र्यांच्या योद्धा कर्मयोगी या प्रकाशनाचा। कर पुस्तक प्रकाशनाचा आणि त्याला महत्वाचं श्रेय जातं ते प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि डॉक्टर अरुधी भालेराव यांना कारण कुणीतरी पुढाकार घ्यायचा असतो कुणीतरी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून द्यायचं असतं त्यावेळेस एखादा अशा प्रकारचं पुस्तक हे तयार होत असतं त्याच्यामध्ये जरूर या आजच्या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाचा योग जुळून आणणारे मंत्रिमंडळातील आमचे सहकारी उदय सामंजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं देखील मी सुरुवातीलाच मनापासून अभिनंदन करतो आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेबांचा प्रवास शब्दबद्ध करणाऱ्या कोकण मराठी साहित्य परिषद शारदा एज्युकेशन सोसायटी ग्रंथालय ग्रंथालय प्रकाशन आणि या पुस्तकाचे लेखक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि डॉक्टर अरुदंती भालेराव यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो ह्या ठाण्याच्या ऐतिहासिक नगरीमध्ये खूप काही आजपर्यंत घडलेलं आहे आणि त्याच्यातून एका शेतकरी कुटुंबातला मुलगा हा या परिसरामध्ये येतो काय कामाला सुरुवात करतो काय त्याच्यानंतरच्या काळामध्ये नगरसेवक होतो काय दोन हजार चार साली विधिमंडळामध्ये आमदार होतो काय आणि त्याच्यानंतर मागं वळून न बघता सातत्याने यश हे त्यांना त्या ठिकाणी मिळत जातं काय अर्थात तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते तुमच्या सगळ्यांचा भरभक्कम पाठिंबा होता त्यांचे स्वतःचे कष्ट होते त्यांची जिद्द होती त्यांची चिकाटी होती म्हणूनच एकनाथरावजी शिंदेच्या रूपाने हे सगळं आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालं तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म नव्याण्णवला सुरू झाली त्याच्यामध्ये एकनाथ दोन हजार चारला सुरू झाली ह्या सगळ्यांच्यामध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे मी नव्वदला बॅच आहे हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले मी राहिलो आहे मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या शेवटी ज्या त्या गोष्टी ज्या वेळेस घडत असतात मी गमतीनं काहींना म्हणालो अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती <laughs> <काई? laughs> शे काय शेवटी जे नशिबात असतं तेच होत आपलं आपलं काम करत राहायचं मित्रांनो तर मी अनेक वर्ष सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून राहिलो तिथं काम करत राहिलो आणि बऱ्याचदा देवेंद्रजी असतील एकनाथराव असतील हे समोर विरोधी पक्षाच्या बाजूला समोर असायचे परंतु आमच्यामध्ये कधी कटुता कधी दुरावा कधी कुठंतरी एकमेकाच्याबद्दल बद्दल खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करणं अलीकडच्या कर काळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता विचार करत असतो ठीक आहे काही राजकीय हो मतभेद होत असतात काही घटना घडत असतात परंतु तुमच्या माझ्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा शिकवण्याचं काम हे स्वर्गीय यशवंतराव साहेबांनी केलेलं आहे कशा पद्धतीनं ह्या राज्यांनी पुढं वागलं पाहिजे सुसंस्कृत राजकारण कसं करायचं असतं सर्वांना बरोबर घेऊन कसं जायचं असतं परंतु ते अलीकडं तर काही बघायलाच मिळत नाही कोण ढेकून म्हणतंय कोण काय म्हणतंय वास्तविक हे आपली महाराष्ट्राची परंपरा नाही आहे हा आपला महाराष्ट्राचा इतिहास नाही आहे आणि त्याच्यामुळं हे योद्धा कर्मयोगी अशा प्रकारचं पुस्तक ज्यावेळेस इथं प्रकाशन होत आहे आणि हे प्रकाशन होत असताना एक मातीशी नाळ जोडणारा कार्यकर्ता म्हणून एकनाथरावांनी इथं काम केलं एक सर्वसामान्यांचं सरकार मी अनेक मुख्यमंत्री बघितले माझी सुरुवात झाली तीचमुळं सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असल्यापासून मी विधिमंडळामध्ये गेलो आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये पवारसाहेब मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी झाले नारायणराव राणे झाले त्याच्यानंतरच्या काळामध्ये विलासराव सुशीलकुमार शिंदे अशोकराव चव्हाण देवेंद्रजी पृथ्वीराज बाबा बरेच मुख्यमंत्री झाले परंतु एवढं माणसामध्ये मिसळून सारख्या गाराड्यामध्ये राहणारा मुख्यमंत्री मी हा पहिलाच बघितला म्हणजे कधी कधी तर मी वैतागून जातो माझ्या शेजारी देवेंद्रजी बसलेले असतात आणि म्हणलं हे कॅबिनेट आहे का काय चाललंय काय त्या कॅबिनेटमध्ये पण आम्ही राहतो बाजूला बाकीचे चुन तिथं डोकं खूप असतात आणि माझं हे काम माझं ते काम माझं ते काम अतिशय नाही आजपर्यंत एवढे राज्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून एकनाथराव शिंदेच्या पर्यंत मुख्यमंत्री आपण पाहिले परंतु सगळ्यात जास्त लोकांच्या येणाऱ्या अर्जावर ह्या काळामध्ये सह्या करणारा कुठला मुख्यमंत्री असेल तर ते एकमेक शिंदे मी त्यांना <प्थाँगा> कधी कधी म्हणतो तुम्ही सह्या करता हे काय चाललंय कुणीतरी काहीतरी करेल लोकांच्या लोकांच्याकरता करायचंय आपल्याला काय अशा पद्धतीनं त्यांची कामाची पद्धत अनेक संकट त्यांनी झेलली आजपर्यंत तुम्हालाही मलाही माहिती आहे मी त्याच्या कोलात जात नाही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही आपल्याला त्याच्यातनं ना सावरावं लागतं आणि पुढं जावं लागतं आणि त्याच्यातून पुन्हा एकदा समाजाला आधार देण्याचं काम करायचं असतं आज राज्याचं सा प्रमुखपद सांभाळत असताना देखील आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये दरे या मूळ गावी ते सातत्याने जात असतात त्याच्यामध्ये जा तिथल्या शेतीत तिथल्या मातीमध्ये काम करताना त्यांचे व्हिडिओ त्यांचे फोटो आम्ही सातत्याने मीडियामध्ये बघत असतो मला सुद्धा शेतीची आवड आहे तुम्हाला खोटं नाही सांगत मी बारामतीला ते जातो तेव्हा पहाटे साल आम्ही माझ्या शेतामध्ये चक्कर मारायला जातो परंतु मीडियात आमचे एकनाथरावांचे एवढे फॅन नसल्यामुळे आमचा कुठला फोटोच येत नाही आम्ही <laughs> आपलं काम करतो आणि परत त्या ठिकाणी जातो कारण फॉलोईंगच नाही ना आम्हाला सगळे इकडेच गेले फॉलोईंग त्यामुळे माझा व्हिडिओ आणि फोटो कुठून छापून येत नाही यातला ये गमतीचा भाग जाऊ द्या परंतु शेतीची आवड असणारा आणि गावात गावच्या मातीमध्ये रमणारा अशा पद्धतीने एकनाथराव शिंदेसाहेबांची ओळख आहे आणि महारा महाबळेश्वरच्या एक निसर्ग सौंदर्य नटलेल्या परिसरामध्ये त्यांचं गाव असल्यामुळे तेही अतिशय रमणीय अशा प्रकारचं ठिकाण आहे मात्र मला कुणाची थोडंसं ऑडिट करायचं नाही आमच्या सहकाराच्या भाषेत परंतु लेखकांनी पुस्तकातल्या दुसऱ्या प्रकरणामध्ये पान नंबर चौदावर मुख्यमंत्री महोदयांचं दरेगाव हे सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यामध्ये असं लिहिलं ते महाबळेश्वर तालुक्यामध्ये पूर्वी ते पूर्वी महा जावळीमध्ये होतं परंतु आत्ताच्या घडीला ते महाबळेश्वर काय पालकमंत्री शंभूराज देसाई बरोबर आहे त्याच्यामुळं तो संदर्भ त्यांनी जरा बदलावा मी कालच पुस्तकाची पीडीएफ कॉपी बघताना ते माझ्या ध्यानात आलं त्याचबरोबर पुस्तकाच्या मुखपृष्ठावर शिंदेसाहेबांचे गुरुवंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्म आनंद दिघे साहेबांचा फोटो हवा होता असं माझं मत आहे त्याच्यामध्ये ते अधिक संयुक्तिक झालं असतं ते त्यांनी टाकावं अशी माझी सूचना आहे मी हे पुस्तक अजून संपूर्ण वाचलं नाही संपूर्ण वाचून आणखीन काही सुधारणा करा माझ्या लक्षात आलं तर मी जरूर तशा प्रकारच्या सुधारणा त्यांना सुचवी परंतु ठाण्यातला शिवसेनेचा किसान नगर शाखेचा शाखा प्रमुख राज्याचा प्रमुख बनतो काय ही साधी बाब नाही हा प्रवास अतिशय खडतर आहे खूप संघर्षाचा आहे कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना शिंदे साहेबांनी ते मिळवलंय यात त्यांचं कर्तृत्व आहेच मात्र त्यांना साथ देणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचा सुद्धा मोठा वाटा आहे हे आपल्याला विसरता येणार नाही मला वाटतं त्यांच्या या यशस्वी वाटचालीमध्ये जसं त्यांच्या आईवडिलांचा संस्काराचा भाग आहे तसंच त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती लतानींचा देखील खंबीर पाठिंब्याचा सुद्धा वाटा आहे त्यामुळे या निमित्तानं मी सौभाग्यवती लतानींचं देखील मनापासून अभिनंदन करतो शिंदेसाहेबांच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत अजून अनेक कटुप्रसंग त्यांनी झेललेले आहेत ही पण गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे एक कट्टर शिवसैनिक एक धडाडीचा कार्यकर्ता धाडसी नेता शिंदेसाहेबांची अनेक रुप या पुस्तकातून आपल्या समोर येतात मात्र नातवावर प्रेम करणारा प्रेमळ आजोबा या पुस्तकात फारसा दिसला नाही एकच छोटा पॅराग्राफ नातवावर लिहिला एकच काय मला डॉक्टर प्रदीप ढवळ जरा उदयला विचारायच्या होती थोडा माझा सल्ला घ्यायचा होता उदयला मी राष्ट्रवादीचा युवकचा अध्यक्ष केला नंतर आमदार केला नंतर मंत्री गेला त्याचा गुरु मी आहे दीपक केसरकरला मी तिकीट दिलं त्याला विचारा तोंडावर प्रवीण भोसले आणि दीपक होता प्रवीणला म्हटलं चल रे तू सारखा पडतोय आता दीपकला द्यायचं झालं की नाही देवगिरीच्या पायरीवर प्रताप काय ह्याच्यातली निम्मी आरती तर माझीच लोक आहेत निरंजन डावकरे काय प्रताप काय दीपक काय तिकडं उदय काय परंतु शिंदेसाहेब असे वाचतात की माझे कधी फोडून नेलं कळलंच नाही मला आणि त्याच्यावर नाही थांबले नंतर मलाही घेऊन गेले त्यांच्यावर मित्रांनो जास्त बोलत नाही कारण राज्यपाल महोदय बोलायचे बरेच लोक बोलायचे परंतु खूप चांगला एक वेगळा वेगळा अशा प्रकारचा कार्यक्रम हा झालेला आहे शिंदे परिवाराच्या दृष्टीनं पण अतिशय महत्वाचं आहे शेवटी माणसाने आयुष्यात जन्माला आल्यानंतर काहीतरी मिळवायचं असतं काही काहीतरी कमवायचं असतं बरोबर कुणीच काही घेऊन जात नाही परंतु खूप काही चांगलं काम ते त्यांच्या परीनं करतायत आज राज्यामध्ये दिलेल्या योजना बाकीच्या सगळ्या आता उद्यापासून आम्ही दौऱ्यावर बाहेर पडणारे एक सर्वसामान्य माणसांचं सरकार कसं असतं हे त्या ठिकाणी कृतीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये आज योद्धा कर्मयोगी हे एकनाथराव शिंदेसाहेबांच्यावर लिहिलेलं पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला मला, मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी उदयचं आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो त्यांना पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा देतो असंच इतरांच्यावर पुस्तकं <laughs> लिहावीत असं अशाही प्रकारची सूचना त्याला करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र